मित्रांनो, कायद्यातील काही तरतुदी या खूप क्लिष्ट असतात. कायद्यामधील तरतुदींचं विश्लेषण करीत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ निघतात. आपण याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस हे जर आपण पाहिलं तर ते जर एखाद्या शेतकऱ्याला त्यांच्या शेतीमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नसेल तर सरबांधावरून रस्ता मागण्याची तरतुदीबाबतची आहे. परंतु मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून त्याने शेजाऱ्याच्या शेतजमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली. माननीय तहसीलदार साहेब यांनी त्यांची रस्त्याची मागणी मान्य केली. त्यावेळी ज्यांच्या जमिनीच्या सरहद्दीच्या बांधावरून रस्ता दिलेला आहे त्यांना जर तो निकाल मान्य नसेल तर त्यांच्यापुढे दोन पर्याय असतात. एक म्हणजे माननीय दिवाणी न्यायालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांच्या निकालानंतर एक वर्षाच्या आत तो निकाल रद्द ठरवून मिळण्यासाठी दावा दाखल करणे, ज्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस चारमध्ये आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे वरिष्ठ महसूल अधिकारी म्हणजेच माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करणे. या दोन्ही गोष्टी जे निकालावर नाराज आहेत, ज्यांना निकाल मान्य नाही ते करू शकत नाहीत, त्यांना दोन्हीपैकी एक गोष्ट करावी लागते. म्हणजे एक तर न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो किंवा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करावे लागते. आता दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की ज्यांना माननीय तहसीलदार साहेब यांचा रस्ता मंजूर करण्याचा दिलेला आदेश मान्य नाही, त्यांनी जर माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केले आणि त्या अपिलाचा निकालसुद्धा त्यांच्या विरुद्ध बाजूने लागला तर त्या परिस्थितीमध्ये त्यांना पुन्हा दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करता येईल का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे माननीय उपविभागीय अधिकारी यांनी आदेश दिलेला आहे त्या आदेशाच्या विरुद्ध आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाच्या विरुद्ध ते आदेश रद्द करावेत म्हणून जर दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावायचा असेल तर तो दावासुद्धा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस चार प्रमाणे एक वर्षाच्या आतच करावा लागतो का? कारण आपल्याला माहीत आहे की माननीय तहसीलदार साहेब यांनी आदेश दिल्यानंतर जेव्हा नाराज पार्टी ही वरिष्ठ न्यायालयामध्ये म्हणजे महसूल न्यायालयामध्ये उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करतात त्यावेळी ते अपील सुनावणीस येऊन त्याचा न्यायनिर्णय होण्यास बराच कालावधी जातो. त्या दरम्यान जी एक वर्षाची मुदत आहे, जी कलम एकशे त्रेचाळीस चार आणि पाचमध्ये जी आहेत दिलेली, तर ती मुदत तोपर्यंत संपून जाते आणि पुन्हा उपविभागीय अधिकारी यांनीसुद्धा जर विरुद्ध निकाल दिला तर माननीय दिवाणी न्यायालयामध्ये येता येईल का आणि एक वर्षाची मुदत संपल्यानंतर येता येईल का, हे सर्व क्लिष्ट प्रश्न. कायद्याच्या तरतुदीचं इंटरप्रिटेशन कसं करायचं, जो तो आपापल्या परीने त्याचे अर्थ लावणार, मग याचं उत्तर शोधायचं कुठं? तर यासाठीच माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वपूर्ण असे न्यायनिवाडे असतात, ज्यामध्ये माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालय हे या कायद्याचं विश्लेषण करतात आणि ते न्यायनिवाडे सर्व कनिष्ठ न्यायालयांवर बंधनकारक असतात. अशीच एक केस याच प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंचसमोर उपस्थित झालेली होती आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंचने या सर्व प्रश्नांची उत्तरे अत्यंत खुलासेवार दिलेली आहेत. ती आपल्या सर्वांसाठी जाणून घेणे आवश्यक आहेत आणि विशेषतः व ज्युनियर वकील मित्रांसाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तेव्हा या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐका. आणि मित्रांनो, या केसमधील जे केसचं केसचा जो नंबर आहे तो आहे सिव्हिल रिव्हिजन ॲप्लिकेशन एकशे शेहेचाळीस दोन हजार बावीस. हे रिव्हिजन ॲप्लिकेशन जे केलेलं होतं ते मूळ दाव्यातील प्रतिवादीने दाखल केलेलं होतं. पक्षकारांचं नाव आहे जरासंध सूर्यभान बोरकर. जरासंध सूर्यभान बोरकर विरुद्ध भागवत सूर्यकांत काळे व इतर. आणि या केसच्या न्यायनिर्णयाची तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. निकालाची तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि या केसमध्ये जी मी आता आपल्याला प्राथमिक माहिती सांगितली तेच सर्व मुद्दे या केसमध्ये सुद्धा आलेले होते. या केसमधील जे डिफेंडंट होते, मूळ दाव्यातील प्रतिवादी, तर त्यांना माननीय तहसीलदार साहेब यांनी रस्ता मंजूर केलेला होता. त्या आदेशाच्या विरुद्ध मूळ दाव्यातील वादी यांनी वरिष्ठ महसूल अधिकारी म्हणजे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केलेले होते. त्या अपिलाचा निर्णयसुद्धा या मूळ दाव्यातील प्रतिवादीच्या बाजूने झाला आणि माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश कायम ठेवण्यात आला. माननीय उपविभागीय अधिकारी यांनी जो न्यायनिर्णय दिलेला होता त्या न्यायनिर्णयाच्या नंतर या मूळ दाव्यातील वादी यांनी म्हणजे ज्यांच्या मिळकतीमधून रस्ता दिलेला होता, मिळकतीच्या सरबांधावरून प्रतिवादी यांना, तर त्यांनी माननीय दिवाणी न्यायालयामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांचे आदेश रद्द करण्यात यावे म्हणून दावा दाखल केलेला होता. आणि तो दावा जो दाखल केलेला होता तो माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशाच्या नंतर एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर केलेला होता. त्यामुळे या केसमध्ये असे मुद्दे उपस्थित झालेले होते सर्वात पहिला मुद्दा होता कायदेशीर की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसमध्ये माननीय तहसीलदार साहेब यांनी जर का रस्त्याबाबत आदेश केला तर तो आदेश दोन ठिकाणी चॅलेंज करता येतो. एक म्हणजे एक वर्षाच्या आत माननीय दिवाणी कोर्टामध्ये त्या तो आदेश रद्द ठरवून मिळावा अशी मागणी करता येते, किंवा दुसरा पर्याय म्हणजे वरिष्ठ महसूल अधिकारी म्हणजेच उपविभागीय अधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अपील दाखल करता येतं. दोन्हीपैकी एकच गोष्ट करता येते, दोन्ही गोष्टी एकावेळी करता येत नाहीत. परंतु जर माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश माननीय उपविभागीय अधिकारी यांनी कायम ठेवला तर माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाच्या नंतर पुन्हा ज्यांच्या शेतातून रस्ता दिलेला आहे, ज्यांच्या शेताच्या सरबांधावरून रस्ता दिलेला आहे ती व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकते का? तर या प्रश्नाचं उत्तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने होय करू शकते असं दिलेलं आहे. आता दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांचा आदेश झाल्यानंतर वरिष्ठ महसूल न्यायालयामध्ये अपील दाखल केलं गेलं उपविभागीय अधिकारी यांच्या न्यायालयामध्ये, आणि ते अपील सुनावणीस येऊन त्याचा न्यायनिर्णय होईपर्यंत जी कलम एकशे त्रेचाळीस चार आणि पाचमध्ये जी मुदतीची अट आहे की माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानंतर एक वर्षाच्या आत तो आदेश रद्द ठरवून मागण्यासाठीचा दावा दाखल करता येतो, आणि त्या एक वर्षाच्या नंतर जर हा दावा दाखल झालेला असेल तर तो दावा मुदतीत आहे म्हणायचं का नाही म्हणायचं? आणि या केसमधील प्रतिवादीचं तेच म्हणणं होतं की हा दावा एक वर्षाच्या मुदतीमध्ये दाखल करण्यात आलेला नाही आणि त्यामुळं तो दावा नामंजूर करण्यात यावा अशा स्वरूपाचा जो अर्ज आहे तो मूळ दाव्यातील प्रतिवादीने मूळ दाव्यामध्ये दिलेला होता. प्रथम कोर्टाने प्रतिवादीचा तो अर्ज नामंजूर केला. प्रथम कोर्टाने असे निष्कर्ष काढले की अपील म्हणजे कंटिन्युएशन ऑफ सूट आहे. जे तहसीलदार साहेब यांनी आदेश दिलेला होता त्या केसचंच पुढील प्रोसिडिंग म्हणजे अपील आहे आणि त्यामुळं त्या अपिलाचा न्यायनिर्णय झाल्यानंतरसुद्धा जी मुदत आहे ती एक वर्षाच्या आत दावा दाखल करता येईल. म्हणजे मुदत जी एक वर्षाची ग्राह्य धरायची ती म्हणजे जर वरिष्ठ महसूल अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केलेला असेल तर त्या अपिलाच्या निकालानंतर एक वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयामध्ये कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे ते निकाल जे आहेत ते रद्द ठरवून मिळण्यासाठी दावा दाखल करता येईल. आणि माननीय प्रथम कोर्टाचा हाच न्यायनिर्णय माननीय मुंबई उच्च न्यायालयाने कायम ठेवला आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने त्यामध्ये पुढे जास्तीचं स्पष्टीकरण देताना असं म्हटलेलं आहे की एखादा आदेश जर रद्द ठरवून मागायचा असेल तर त्यावेळी जी मुदत आहे ती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीसमध्ये जी एक वर्षाची मुदत दिलेली आहे त्याप्रमाणे ग्राह्य धरण्यात येऊ नये, तर लिमिटेशन ॲक्टच्या आर्टिकल अठ्ठावन्न व आर्टिकल एकशे चौदाप्रमाणे तीन वर्षे मुदत जी आहे ती मुदत ग्राह्य धरण्यात यावी. म्हणजे माननीय तहसीलदार साहेब यांनी एखादा आदेश केला, तो आदेश मान्य नाही म्हणून ज्यांच्या विरुद्ध आदेश झाला ती व्यक्ती उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपिलामध्ये गेली, त्या अपिलाचा निकाल झाला तर त्या अपिलाच्या निकालानंतर तीन वर्षामध्ये जे न्यायनिर्णय त्यांनी दिलेले आहेत ते रद्द ठरवून तीन वर्षाच्या आत दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करून ते रद्द ठरवून मागता येतात, असे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये म्हटलेले आहे. आणि या कारणावरून जे मूळ प्रतिवादी होते त्यांनी हे जे रिव्हिजन दाखल केलेले होते ते रिव्हिजन माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने फेटाळून लावलेले आहे आणि दावा हा सुद्धा मुदतीमध्ये आहे, कारण तो उपविभागीय अधिकारी यांच्या निर्णयानंतर तीन वर्षाच्या आत दाखल केलेला आहे. आणि अशा प्रकरणांमध्ये म्हणजे जेव्हा तहसीलदार साहेब यांचा आदेश उपविभागीय अधिकारी यांच्याकडे चॅलेंज केला जाईल तेव्हा मुदत ही कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे ग्राह्य धरू नये, तर मुदत ही लिमिटेशन ॲक्टच्या आर्टिकल अठ्ठावन्न आणि आर्टिकल एकशे तेराप्रमाणे तीन वर्षाची ग्राह्य धरण्यात यावी असे स्पष्टपणे या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. अपेक्षा करतो मित्रांनो की ही संपूर्ण माहिती या कायद्यातील गुंतागुंती आणि कलमांचं विश्लेषण आपल्याला समजलं असेल. साध्या सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन जर दिसत असेल, कलरफुल बटन, तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.